तुम्ही बघितलं असेल तुमच्या आजूबाजूला कोणाला हार्ट अटॅक आलाय, पॅरालिसिस आलाय, किडनी फेल झाली किंवा पायाचा गँग्रीन झालाय आणि त्या व्यक्तीला अनेक वर्षापासून शुगर होती. हा विचार कधी तुमच्या डोक्यात आलाय का की जर शुगर एवढी गंभीर असेल तर हे शुगरचे पेशंट स्वतःची काळजी का घेत नाहीत किंवा ते आयुष्यभर शुगर चांगली का ठेवू शकत नाहीत? नमस्कार, मी Dr. Vaibhav Deshmukh. आज आपण जाणून घेऊयात शुगरबद्दलच्या दोन अतिशय महत्वाच्या गुणधर्मांबद्दल. हे असे गुणधर्म आहेत जे जर आपल्या लक्षात आले नाही किंवा आपण त्याच्यावर लक्ष दिलं नाही तर कितीही तुम्हाला मोठ्या डॉक्टरांची ट्रीटमेंट असू द्या, महागड्या औषधी गोळ्या असू द्या, कोणत्याही प्रकारचा आहार तुम्ही घेत असू द्या डायबिटीससाठी, तुम्ही त्याच्यात विशेष असं यश मिळवू शकणार नाहीत. विशेष म्हणजे दीर्घ आयुष्याच्या दृष्टीने आणि भविष्यात तुम्हाला गंभीर परिणाम होऊ नये या दृष्टीने. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा आणि पहिला गुणधर्म ते म्हणजे क्रोनिसिटी ऑफ डायबिटीस. आपण क्रोनिसिटी म्हणजे काय? एखादी गोष्ट जी निरंतर किंवा लगातार चालते, एखादा आजार डिसऑर्डर जो लगातार चालतो त्याला आपण क्रोनिक डिसऑर्डर म्हणतो. तुम्ही म्हणू शकता की डायबिटीस हा क्रोनिक डिसऑर्डर नाहीये, तो रिव्हर्स होतो. हा, तो रिव्हर्स होतो, परंतु तो रिव्हर्स झाल्यानंतर रिव्हर्स होण्यासाठी तुम्ही जे काही केलं असतं ती मेहनत तुम्हाला निरंतर करावी लागते आयुष्यभर डायबिटीसला रिव्हर्स ठेवण्यासाठी. म्हणून डायबिटीस रिव्हर्स करण्याची गोष्ट असो किंवा ती मॅनेज करण्याची गोष्ट असो, गोळ्यांसोबत, आहारासोबत, डॉक्टरांच्या सल्ल्यांसोबत जे काही तुम्हाला करावं लागेल ते आयुष्यभरासाठी करावं लागतं. याला आपण क्रोनिसिटी ऑफ डायबिटीसच्या ट्रीटमेंटबद्दल असं बोलतो. मग हे नेहमीच असल्यामुळे पथ्य, औषधी जे काही तुम्हाला गोष्टी कराव्या लागतात ह्या नेहमीच असल्यामुळे एका स्टेजला येऊन व्यक्ती कंटाळतो आणि म्हणतो जे व्हायचं ते होऊ द्या, बघून घेऊयात, आज मी गोड खाऊन घेतो, काही दिवस गोळ्या घेत नाही, काही वर्ष मी डॉक्टरांना भेटत नाही. तर ह्या सर्व गोष्टींमुळे शुगर वाढण्याची शक्यता जास्त असते आणि त्याचा परिणाम दूरगामी आहेच, आपल्याला हे माहित आहे. तर क्रोनिसिटी ऑफ डायबिटीस हा पहिला गुणधर्म. दुसरा गुणधर्म असिम्प्टमॅटिक बिहेवियर ऑफ डायबिटीस. आता याचा अर्थ काय की शुगरचे विशेष काही लक्षणं नाही आहेत. सुरुवातीला एखाद्या व्यक्तीची शुगर जेव्हा 400-500 असते आणि त्याला डायबिटीज आहे असं कळतं तेव्हा ते लक्षणं असतात. कालांतराने ट्रीटमेंट घेतल्यानंतर सगळे लक्षणं जातात आणि 200, 225, 250 जर एखाद्या व्यक्तीची शुगर राहत असेल तर त्याला काहीही त्रास होत नाही. उलट थोडासा जो काही त्रास होतो त्याची आपल्याला सवय लागून जाते, थोडीशी तहान जास्त, भूक जास्त किंवा हलकंसं वजन कमी होणे, थोडासा थकवा असणे, ते आपण अंगावर काढायला सुरुवात करतो. म्हणून आत्ता प्रेझेंट स्थितीमध्ये पेशंटला खूप काही विशेष त्रास नसल्यामुळे शुगरला गंभीरपणे घेतल्या जात नाही किंवा पथ्य खूप सिरियस पद्धतीने पाळल्या जात नाहीत. मग आपल्याला जर आता हे गुणधर्म कळाले असतील तर प्रश्न आहे की याच्यावर उपाय काय? याच्यावर एकच उपाय, ते म्हणजे तुमची सेल्फ अवेअरनेस. तुम्ही स्वतः जागरूक असणे आणि तुम्ही स्वतः स्वतःला नेहमी समजावत राहणे की शुगरची काळजी घेणे ही एक तपश्चर्या आहे आणि ती आपल्याला आयुष्यभर करावी लागेल, भविष्यात काही त्रास होऊ नये म्हणून. आत्ता काही त्रास आहे का याचा त्याच्याशी काही संबंध नाही. धन्यवाद.